कोल्हापूर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्य निवडणूक निरीक्षक श्रीमती शीतल तेली उगले आणि गणेश निऱ्हाळी यांनी शहरातील मतदान केंद्रांची पाहणी केली. या दरम्यान त्यांनी मतदान प्रक्रियेविषयी संबंधित अधिकाऱ्यांना विविध सूचना दिल्या. कोल्हापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज क्रीडा आणि युवक सेवा संचालनालयाच्या आयुक्त तथा मुख्य निवडणूक निरीक्षक शीतल तेली उगले तसंच प्रशासक तथा मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी के मंजुलक्ष्मी यांनी आज शहरातील विविध मतदान केंद्रांची प्रत्यक्ष पाहणी केली. या पाहणी दरम्यान शीतल तेली उगले यांनी के मंजुलक्ष्मी यांच्यासोबत ताराबाई पार्क इथल्या GST कार्यालयातील पिंक मतदान केंद्र, new model English school, Chhatrapati Shahaji महाविद्यालय, commerce college, Gokhale college, Maharashtra high school junior college, Prince Shivaji English school, ITI, cyber college इथल्या मतदान केंद्रांना भेट दिल्या. यावेळी त्यांनी मतदान प्रक्रियेची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना मतदान प्रक्रियेविषयी सूचना दिल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, शहर अभियंता रमेश मस्कर, जल अभियंता हर्षजित घाटगे, उपशहर अभियंता सुरेश पाटील उपस्थित होते. याबरोबरच सोलापूरचे अप्पर जिल्हाधिकारी तथा निवडणूक निरीक्षक गणेश निऱ्हाळी यांनीही शहरातील ताराराणी विद्यापीठ, सर्वपल्ली राधाकृष्ण विद्यामंदिर, लक्ष्मीबाई जरग शाळा, शीलादेवी शिंदे सरकार हायस्कूल, तपोवन शाळा आणि पोद्दार इंटरनॅशनल स्कूल इथल्या मतदान केंद्रांची पाहणी करून आवश्यक त्या सूचना दिल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त शिल्पा दरेकर, उपायुक्त परितोष कंकाळ, कनिष्ठ अभियंता अवधूत नेर्लेकर उपस्थित होते.